नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावावर दान, तर्पण, पिंडदान करण्याला खूप महत्त्व दिले जाते. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावावर दान, तर्पण, पिंडदान करण्याला खूप महत्त्व दिले जाते. यंदा शेवटची सोमवती अमावस्या तीस डिसेंबर वार सोमवार या दिवशी आलेली आहे. हा दिवस भगवान शंकर आणि देवी पार्वती यांची पूजा केली जाते, ज्यामुळे पुण्यफळ आपल्याला लाभत असते. सोमवती अमावस्येला विशिष्ट ठिकाणी दिवे लावल्यास पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी मार्गशीर्ष महिन्यात सर्वश्रेष्ठ आणि पवित्र म्हटला गेलेला आहे. त्याचबरोबर श्री हरिविष्णू ना हा दिवस खूप प्रिय आहे. श्री हरिविष्णू म्हणजे श्री हरिविष्णूचा अवतार आहे. या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळ ते संध्याकाळपर्यंत कोणते कामं करायचे आहेत व या दिवशी कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत आणि पाच दिवे कुठे लावायचे आहे. हा दिवा लावल्यामुळे श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो व माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. महालक्ष्मीचे आपण प्रत्येक गुरुवारी पूजा केलेली आहे व उपाय केलेले आहेत, त्याचे उपाय केलेले आहे किंवा आपण जे प्रभावी उपाय करत आहात त्याचं शाश्वत फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी पितरांची आणि आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी हे दिवे लावायचे आहेत. हे दिवे लावल्यामुळे साडेसाती दूर होते, प्रखर पितृदोष कमी होतो, शंभर पिढ्यांना लागलेला पितृदोष हा कमी होतो. आपलं रात्रीतून नशीब देखील चमकू शकते. ज्यांना उपवास धरणं शक्य होत असेल किंवा नसेल तर त्यांनी हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, पाच दिवे का लावावे? पहा, घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, चौबाजूनी पैसा घरामध्ये येण्यासाठी, आपल्या नशिबाचं दार उघडण्यासाठी हा प्रभावी उपाय म्हटला जातो. तर पाच दिवे कुठे लावायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, पौष महिन्यातील सोमवती अमावस्या सोमवारी दिनांक तीस डिसेंबर रोजी असणार आहे. या दिवशी दिवे प्रज्वलित करण्याला खूप महत्त्व दिले जाते. तर या दिवशी कोणकोणत्या ठिकाणी दिवे प्रज्वलित करायचे आहे तर तर आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी लवकर उठायचं आहे आणि सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर आपलं मुख्य प्रवेशद्वार उघडायचं आहे. थोडा वेळ का होईना पण आपल्याला थोडासा दरवाजा हा दोन ते पाच दहा मिनटं उघडा ठेवायचा आहे. दारासमोरील जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये गोमूत्र, खडे मीठ आणि गंगाजल टाकायचं आहे. हळद टाकून या पाण्याने आपल्या अंगणाभोवती तीन चार कोपरे आहे, तुळशीजवळ अंगण असेल तर तिथे आपल्याला सडा हा शिंपडायचा आहे. तर पहा, सकाळी सहा ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, म्हणून आपल्या सकाळी मुख्य दरवाजा हा उघडायचा आहे.
तर पहा, सकाळी लवकरात लवकर हा दरवाजा उघडला गेलेला हवा, कारण माता लक्ष्मी सहा वाजता घरामध्ये प्रवेश करत असते, म्हणून या वेळेमध्ये दरवाजा हा आवर्जून उघडायचा आहे. तर पहा, ही जी गोष्ट आहे ही रोज नित्यनियमाने तुम्ही केली तर घराला कधीच पितृदोष लागत नाही. आपल्याला पितृदोषाचा सामना देखील करावा लागत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. तर पहा, अपयश तुम्हाला येत असेल तर पहा, तुमच्या जीवनातील अपयशसुद्धा कमी होऊन माता लक्ष्मी चौबाजूने घरामध्ये आकर्षित होईल. घरात बक्कळ पैसा, धनसंपत्ती, दारिद्र्य, गरिबी दूर होईल. या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ, गंगाजल, गोमूत्र आणि खडीमीठ टाकून आपल्याला शास्त्रीय शुद्ध पद्धतीने स्नान करायचं आहे. ज्यांना पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य होत असेल तर त्यांनी पवित्र गंगेमध्ये जाऊन आवर्जून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या दोन्ही हातामध्ये जल घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हर हर गंगे हा मंत्र म्हणायचा आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो व ते आपल्यावर प्रसन्न होत असतात, ज्यामुळे आपल्या मुलाची, कुटुंबातील सर्व सदस्याची भरभरून प्रगती होत असते. तर आपल्याला एका वाटीमध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गंगाजल, गोमूत्र टाकायचं आहे, कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर त्या हळदीच्या साहाय्याने आपल्याला आपल्या उंबरवठ्यावर, दरवाजावर या हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. स्वस्तिक हे चिन्ह श्रीहरी विष्णूचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. त्यांना अत्यंत प्रिय असल्यामुळे घरात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित करण्यासाठी स्वस्तिक काढले जाते. ज्या घरामध्ये स्वस्तिक हे चिन्ह काढले जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. या स्वस्तिकची आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे व माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करण्यासाठी कवड्याचे तोरण देखील लावले जाते, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर अवस्थेत राहते. ती घ आपलं घर जे आहे ते कधीही सोडून जात नाही. सोमवारी पौष महिन्याची अमावस्या येत असल्याने त्याचे शंभर टक्के महत्त्व आणि जे विशेष प्रभाव जो आहे तो आपल्यावर पडणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवादिदेव महादेवाची पूजा केल्यास विशेष फळ आपल्याला प्राप्त होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कणिक घट्ट मळून घ्यायचे आहे. या कणकेमध्ये मीठ न टाकता फक्त हळद टाकायची आहे. शुद्ध दोन चमचे तूप टाकायचं आहे गाईचं आणि आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाच दिवे आपल्याला वाफवून तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी हा दिवा तुम्ही लावू शकता. तर हा दिवा आपल्या पितरांसाठी लावायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. यामुळे घरात देवी लक्ष्मीचं आगमन होते, घरात सुख समृद्धी नांदत असते. हा दिवा लावल्याने आपले पितर आपल्यावर प्रसन्न होत असतात. आपल्याला लागलेला कितीही जुना प्रखर पितृदोष असेल हा कमी होतो.
दुसरा दिवा आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. सोमवती अमावस्येला या दिव्याला खूप महत्त्व दिले जाते. तर पहा, दिवा लावत असताना दिव्यामध्ये तूप किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि हे दिवे आपल्याला लावायचे आहेत. तर पहा, दक्षिण दिशेला आपल्याला स्लॅबवर तुम्ही हा दिवा लावू शकता, संध्याकाळी किंवा सकाळी लावला तरीही चालेल. तर तुम्ही खिडकीमध्ये लावू शकता किंवा आपल्या पितरांसाठी दक्षिण दिशेला लावू शकता. दही भाताचा नैवेद्यसुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. एक ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि तुम्ही जेव्हा पितरांसाठी हा दिवा दक्षिण दिशेला लावता त्यावेळेस त्यामध्ये चिमूटभर मोहरी देखील आपल्याला टाकायची आहे. तुम्ही ही मोहरी मुलांवरून सात वेळा उतरून टाकू शकता, ज्यामुळे आपल्या पितरांचा जो त्रास आहे किंवा पितृदोष आहे हा मुलाला लागत नाही आणि त्याला व्यवसायामध्ये बढती होत असते, नोकरीमध्ये प्राप्ती होते, म्हणून हा उपाय केला जातो. तर तिसरा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा नक्की लावावा असं आपल्या हिंदू धर्मात सांगितलं गेलेलं आहे. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांचा आणि पितरांचा आपला वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. त्या त्यामध्ये चिमूटभर आपल्याला तीळ जे आहे ते टाकायचे आहे. त्यानंतरचा चौथा दिवा जो आहे हा ईशान्य दिशेला लावायचा आहे. सोमवती अमावस्येला घराच्या ईशान्य कोनाला दिव्या लावणे अत्यंत शुभ मानले जाते. ईशान्य कोना हा घराच्या उत्तर पूर्व दिशेला म्हणतात. या दिशेला देवी देवतांचं निवासस्थान देखील म्हटलं जाते. यामुळे घरात सकारात्मकता तयार होत असते, घरातील नकारात्मकता दूर होण्यामध्ये आपल्याला यश मिळत असते. त्यानंतरचा जो पाचवा दिवा आहे हा दिवा आपल्याला भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ लावायचा आहे. पहा, या दिवशी शिवपिंडीला दिवा कणकेचा लावल्याने आपल्याला लागलेला प्रखर पितृदोष असेल, साडेसाती असेल, दारिद्र्य, त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये दोष असेल किंवा कोणतंही तुम्ही काम करायला जा त्यामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर नक्की असा एक दिवा भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ लावावा. सर्वात प्रथम आपल्याला एक दिवा लावत असताना तूप टाकायचा आहे. तूप टाकून दोन वाती टाकून आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तर या दिव्यामध्ये चिमूटभर आपल्याला तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मध, हानी किंवा केशर असेल आणि पाच इथे आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर मनोमन इच्छा प्रार्थना व्यक्त करत आपल्या मनातील इच्छा असेल, नकारात्मकता असेल घरामध्ये किंवा साडेसाती तयार होत असेल आपल्या घरामध्ये, कुटुंबाची प्रगती हवी असेल, पतीची बढती नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये किंवा दुकान असेल यामध्ये बढती होण्यासाठी, कर्ज कमी होण्यासाठी किंवा आपल्या जीवनामध्ये जर मंगलदोष असेल किंवा गुरुग्रह जो आहे हा बळकट होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की भगवान शिवशंकराची मंत्र उपचार केल्याने आपले अडलेले कामं पूर्ण होत असतात. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. ज्यामुळे आपल्याला जुना पितृदोष लागलेला असेल किंवा आपले पित्र आपल्यावर प्रसन्न नसेल, हा उपाय केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.